नमस्कार मंडळी, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मैत्रिणींनो, इथे मी एक छानशी नाश्त्याची रेसिपी बनवत आहे आणि ही रेसिपी कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो बघा, मी हे पालक वड्या बनवलेल्या आहेत आणि ह्या पालक वड्या मी कशा बनवल्यात तर याचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्कीच जाऊन बघा. तर बघा, आता इथे ह्या वड्या मी पंधरा ते वीस मिनिट वाफून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मी कट करून घेत आहेत. अगदी अळूवडीप्रमाणेच ह्या वड्या होतात, पण चवीला अगदी भन्नाट अप्रतिम लागतात. तर आता ह्या वड्या मी इथे कट करून घेते. तर ह्या वड्या कट करून झाल्यानंतर अर्ध्या वड्या मी काय केलं होतं, एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या होत्या, म्हणजे ह्या वड्या सात आठ दिवस आरामात टिकतात फ्रीजमध्ये. आणि अर्ध्या वड्या मी फ्राय केल्या होत्या, म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. आणि आता ह्या अर्ध्या वड्यांचं मी काय केले हे ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर बघा, आता एक सहा ते सात दिवसांनी ह्या वड्या मी फ्रीजमधून काढलेल्या आहेत आणि ह्या वड्या मी आता कट करून घेते. याचा एक छानसा नाश्ता बनवणार आहे. म्हणजे मी ज्या अर्ध्या वड्या होत्या त्या मी डीप फ्राय करून घेतलेल्या होत्या, म्हणजे कुठल्याही रसाभाजीबरोबर वगैरे आपण त्या खाऊ शकतो. आणि ह्या ज्या अर्ध्या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या याचा एक नाश्ता बनवणार आहे, किंवा तुम्ही ह्या वड्या लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकता. तर हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते बघूया. गॅसवरती मी कढई ठेवली, कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा जिरं आणि एक चमचा इथे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत आणि हे एखाद दोन मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर बघा, याआधी मी जो व्हिडिओ बनवलेला होता त्यामध्ये मी ह्या वड्या डीप फ्राय केलेल्या होत्या आणि ह्या ज्या अर्ध्या आहेत ह्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, म्हणजे आपण याचा केव्हाही आपल्याला पाहिजे तेव्हा नाश्ता बनवून घेऊ शकतो, म्हणजे पोटभरीचा नाश्ता होतो याचा. तर आता बघा, हे यामध्ये मी या वड्या घालून घेतल्या, दोन मिनिट फ्राय करून घेतले आणि यामध्ये मी दोन चमचे शेजवान चटणी घालून घेत आहे. तर तुम्ही शेजवान चटणीऐवजी यामध्ये green chilli sauce, red chilli sauce घालू शकता किंवा टोमॅटो सॉसही घातला तरीही चालेल, पण मी इथे एक छान अशी भन्नाट अशी चव येण्यासाठी मी इथे शेजवान चटणी घालून घेतली, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि दोन तीन मिनिट हे व्यवस्थित असं मिक्स करून फ्राय करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर झालं आहे आणि कलरही किती छान आलेला आहे. तर अगदी झटपट ही रेसिपी होते, म्हणजे या वड्या तुम्ही करून ठेवायच्या फ्रीजमध्ये आणि पाहिजे तेव्हा आपण याचा नाश्ता बनवून घेऊ शकतो. बघा जवळून दाखवते, झालेत की नाही छान आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. अगदी भन्नाट अशी ही रेसिपी होते, जरूर ट्राय करा. आणि ह्या वड्या आहे ना आपण म्हणजे टोमॅटो सॉस, दही किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा अशाही खाल्ल्या तरी छानच लागतात.
आता एका ताटामध्ये मी ह्या सर्व केलेल्या आहेत आणि टोमॅटो सॉसबरोबर खाल्ल्या तर वा अगदी छानच, लहान मुलं तर आवडीने खातात. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने छान छान रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.